तिकडं आहे का बघ बरोबर.
हा आहे, बरोबर आहे.
हा
हा बरोबर आहे. मुजवतो तो डबरा मुजवतो.
हा मुजून मुजून. अ पाहुणे जरा जपून, पाय घसरला तर सरळ येशील डबऱ्यात.
हो, कुणासाठी डबरा काढलाय हो?
अस्वला साठणं.
अस्वलासाठी ना?
होय.
अस्वल ह्या डबऱ्यात पडते होय?
अहो ह्या वाबारीच्या शेंगा आहेत ना मग, तिच्या वासाला येतं या आणि आलं की थेट डबऱ्यातच.
हो. अरे वा, म्हणजे ह्यो बी तुमचा गनिमी कावाच आहे म्हणा की. काय हो पाहुणं, समजा आमच्यासारखा माणूस आला आणि ह्या डबऱ्यात पडला मग?
अहो तुमच्यासारखा कशाला येईल, एखादं येडं असेल तेच पडल.
हो, येणच पडणार.
होय.
चालू तुमचं, चालू द्या.
झालं आमचं बी काम आवरलंय, आम्ही आता निघतोय.
राम राम.
राम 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 राम.
राम राम.
ए चल रे चल चल, ते कुदळ घे, खोरं घे, चल इकडे.
ए चल की.
ए, इधर क्या करता है? जाओ.
कुठं चाललाय? शेळी चुकली हो माझी.
चलो हम काट के खाएंगे, निकल जा.
नाही हा हो, पण ते कातडं पाठवून द्या तेवढं.
हाँ ठीक है ठीक है.
चले कहाँ से आते?
हा, कुठं रे गायब झाला ह्यो एवढ्या?
तर इथून बाहेर कसं जायचं? घबरे नक्या लागतात ना. हे बघा अस्वल महाराज, मी तुमच्या पाया पडतो, हात जोडतो. अहो मी कामगिरीवर आलोय, तुम्हाला खोटं वाटतंय का? हे बघा निशाण दाखवतो, निशाण आहे ना माझ्याकडं. घरी विसरली वाटतं, तुम्हाला उद्या आणून दाखवतो. हा, अहो एवढं रागवता कशाला? तुमचं माझं भांडण आहे का वैर आहे? एवढी गडावरची कामगिरी जाऊन नायकाला सांगतो, मग मला कुशाल खा. अहो तुम्हाला बी भूक लागली असेलच की. हा, मला सुद्धा भूक लागली, घरी चंद्रा वाट बघत असेल. मला काय कल्पना नाही हो तुम्ही मला इथे भेटायला यायची. अहो तुमच्याकरता लाडू पेढे घेऊन आलो असतो, पण आता इथं काय आहे? इथं नुसतं गव्हा असेल, पाला पाचोळा आहे बघा. तुम्हाला वाबळी शेंग चालेल का? हा चालेल, हातात दिली असती पण नखले लांब लांब आहे तो. हे बघा इथं पुढे, हे बघा. सावकाश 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 खा, घाय करू नका. बोंबल आता. ए इकडे इकडे. काय हसतीस भागाबाई? अगं ते अस्वल माझा मुखात घ्यायला बघत होत. अहो काय करते, खाऊ काय करते, मागं काय येते, पुढे काय जाते. पण मी बी त्याचा बा होतो. त्याला गुलवत गुलवत असं खाण्यामध्ये गुंगावलं, जसं खाली वाकलं, पाठीवर पाय देऊन छलांग मारून डबऱ्याच्या वर.
तुला बरंच सोलून काढलं येऊ धरलं.
हे तर काहीच नाही, पण काय काय ठिकाणी तर लचक काढल्या.
अगोदर गेला तसंच कशाला तिकडे मरायला?
तुला काय झालं सवरलं तर नाही तिकडे तोंडात शान घालतील माझ्या. ठाव हाय.
मग माझ्यासाठी घ्या थोडस. प्रेमचंद्रा, गळावर मुंगी निघून जायला परवानगी नाही. अगं ते दोन पाहरेकरी माझ्या माग लागलं, दोघे बी डबल्यात. त्या अस्वालांनी दोघांना घेंगडून घेंगडून फार पिट्ट्या पाडला. वरडलं काय बोंबललं काय, पण त्या अस्वाला सोडतोय होय त्याला. अगं आता बाद झालं की किती लावतेस?
थांब थांब जरा लई इथं.
नाही माझ्या हाताने लावतो, त्यांनी पाहिजे तिथं वरबडले.
बरं बरं, त्यामुळे जरा जपून वाग. अगोदर जाऊन त्या देसाईची परवानगी काढली पाहिजे.
काय रे काय?
पायथ्याचं पार बदलल्यात, वर्दी द्यायला आलोय.
उद्या उजाडल्या बराबर आपापल्या जागेला यायचं.
वाईच उद्याच्या दिवस सवर द्यायची.
का
बायको लय बेमार आहे बघा.
असं?
होय.
ती मेली तर दुसरी कर. चल जा.
खंडोबाच्या नावानं येळकोट येळकोट, जय मल्हार.
जय मल्हार.
कोण आहे ते?
मी पैजारवाडीची मुरळी हायची. घ्या घ्या भंडारा घ्या.
पैजारवाड्याची मुरळी <laughs> आणि इकडे लोहगडावर कशाला मारायला तीस?
जी. नाही, गडाच्या वाटो आमच्या कुलस्वामिनीचं देऊळ हाय. 4 वर्ष झाली नौका मी नवस बोलून. तेव्हा म्हटलं नवस फेडावं आणि जावावं.
नाही, गडावर हप्ता बंद आहे.
जाऊन द्या. काय मुरळीची चेष्टा करतायसा. अहो तुमची परवानगी झाल्यावर आमासने अडवते कोण? त्याला सुप्पा एवढं काळीज होव. एवढा नवस फेडतो आणि परवा दिवशी आपली सेवा करून परत जाईन म्हणते.
नाईक साहेब, देवालाच धाडलंय म्हणायचं हिला. अहो लय दिवसात काय गाणं बिणं ऐकलेलं नाही आम्ही. <laughs> होऊन जाऊ द्या.
रात्री इरेची कुत्री रडत्यात, ते जमानी गाणं.
ढेकून होता ढेकून.
मग असं कर तर हे म्हणत्यात तेव्हा जरा चल एक छाक गाणं होऊन जाऊ दे.
जी. जी, पर वाईट साथ संगत असती तर.
त्याचं बघू की, त्याचं काय अवघड आहे. हा?
मुजरा.
हा.
चलो आगे बढ़ो.
अहो मोर जाऊ नका सा.
काय झालं हो?
अहो वाघ उठलाय. एक नाही दोन आहे, ती नरमादी आहे हो.
आणि हो?
अहो माझ्या जोडीदाराला तर कोंबड उचलल्यागत उचलला की. हे असलं डेऱ्यागत डोस काय?
अरे जा,
मोर जाऊ नका.
क्या चल रहा है उधर? वाघ उठला वाघ! परवाह नहीं, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चलो.
नाईक, त्या मोहरल्या वळणावरनं चारसा मोठं मोठं दगड देतो की ढकलून.
अरे दगड बाजूला करतील ते, लई जण आहेत.
मग काय करायचं?
भेदरलेच समधी, आता त्यांची पाठ नाही सोडायची.
आ दोन राती झोप नाही मागा माहिती हो.
झालं, उद्या आदमवाडीला पोचलो की सुटलो बाबा.
पण रातभर सांभाळा बर का. अहो तुम्ही निजू नका सा, कवा येऊन झडप घालाल त्याचा नेम नाही. पिसाळ नाही त्यो.
जनावराचा दुम लागला त्यासनी 2 दिवस पाठीव आहे.
सारी रात डोळा डोळा लागला नाही माझा.
का?
असं ढोसके फिरलं होतं की त्या देसाईला उभा कापू का आडवं चिरू असं झालं होतं मला.
हं?
तुला दिसलं नसेल पण मी सारखा बघत होतो. तो तीन टिकलीचा लाल गाळ डोळं वटारून बघत होता तुझ्याकडे.
मरून दे, तू इकडे ये बघू. हे बघ, मी काय सांगते ते नीट ध्यानात ठेव. आपण गडावर गेलो की ह्याच्यामोर तोफा आलं का ध्यानात? ह्याच्यामोर माणसं, ह्याच्यामोर दारूखाना आणि ह्याच्यामोर पळवाटा किती हाय ते बेजवार लिवायचं. तू सुटलास तर बेसच, नाहीतर हे फडकट टेंबलू गुरुवाकडनं खाली धाडून घ्यायचं.
हो
नाहीतर मी असंच करते ना, मीच येते परवा दिवशी सकाळी शेळ्या घेऊन टाटाखाली.
काय हे आपल्याला शाप कबूल नाही. आजूबाजूला दरोडेखोर फिरते ती, त्याने तुला पळवून नेली तर?
त्याची तुला काळजी न ग. हे घे, नीट ठेव. चल बघू.
ह्या दोघांनी वर जाऊन द्या.
व्हय, नाईक साहेबांनी परवानगी दिली आमासनी.
जाओ, इन दोनों को ऊपर जाने दो.
इथनं सुटलो पण तो दरुजावरला पारा करी.
साऱ्या दरुजासनी चालल अशी एक किल्ली आहे माझ्यापाशी.
किल्ली
ही बघ.
हुजूर, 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 मला वाचवा, मला वाचवा, मला मारते, मारते मला.
कौन हो तुम?
मी खालच्या देवळात आलतो जी. माझा नवरा माझा जीव घेतोय, मला वाचवा हुजूर, मला वाचवा.
अंदर जाना मना है.
ए मान्या, माझी बायको आहे ती, तिला घेऊन जातो की.
आने दो, डरो मत,
हुजूर.
पळून येतेस काय?
किल्लेदार साहेब,
छोड़ दो उसे।
हा, माझी बायको आहे ती, मी तिचा हात धरीन, खांद्यावर बसवीन, नाही तर मी तिच्या डोसक्यावर बसेन.
ते झाली कुठं गायबच झाला होता. पोटभर चिठ्ठी नाही का सांगावं नाही. मोर तर तिकडच मेला म्हणून बातमी आली. आजूबाजूच टार्ग तरस द्यायला लागलं, म्हणून मी जोगीन झालं. आता ह्यो आलाय आणि मला म्हणतोय माझ्या बरोबर संसार कर. आता तुम्ही सांगा हुजूर, कसं जमेल?
क्या ये बात सच है?
हायच, आता मी तिकडे मेलो नाही तो काय माझा गुन्हा आहे होय? तिला गुमान माझ्या संग धाडा.
भाई, तू चाहती है शोहर के साथ?
नग नग, मी आता जोगीन झालोय जी. मी पाया पडते तुमच्या, मला वाचवा.
वो क्या कहती है? जाओ, उसको मत सताओ।
आता अहो माझी सक्की बायल आहे ती, मागून बिगून आणलेली नवा.
लेकिन अब वो तेरी बीवी नहीं रही, वो जोगन बन चुकी है। जाओ,
अरे वा रे वा, बरा न्याव आहे की हो. माझा मुर्दा पडला तरी बेहतर, पण मी तिला नेणारच.
इसे गिरफ्तार करो।
हा,
भाई, तू चली जाए यहां से।
लय उपकार झाले बघ.
अब इसे छोड़ दो, लेकिन याद रखो ये किले के बाहर न जाए।
या गडावर राहून आम्ही करेन तरी काय हो?
नीचे मत जाना बस.
नीचे नाही जाणार.
या नहीं.
नाही. भोगच म्हणायचं भोग.
ए, इधर मत आओ,
आत्ता इधर मत आओ, उधर जाऊ नको. मग माणसानं कुठे आबाळात जायचं का काय?
उधर जाओ, उधर जाओ.
उधर हा.
राम राम खान साहेब.
सलाम.
काय म्हणायचं हे?
दारू खाना है, दारू खाना. दारू है, दारू.
घोंगड्यात ना दारू, मग गळत कशी नाही?
आ?
एक गळत गळता कशी नाही? मी
अरे बाबा, ये पीने की नहीं, उड़ाने की दारू है, उड़ाने की.
हा, उडवायची म्हणजे उडवायची म्हणा की.
अरे ओ, भूस नले की नहीं, तोफ की दारू.
हा, तोफा उडवायची. 50 गुणी सहज असेल आतमध्ये.
500 गुनी है, 500.
500?
अरे ओ, किधर चला?
नाही नाही, म्हणलं 500 गुणी एवढ्या जागेमध्ये कशा राहतील हो?
अरे ओ सर क्यों खाते हो, चले जाओ.
नाही, एवढ्याशा जागेत 500 गुणी म्हणजे.
अरे ओ
अहो, पोट फाटलं असतं की माझं.
अरे मग इथं कशाला आलास?
नाही, तोप तोप काय म्हणते ते बघायला आलो होतो. तुम्हाला यातलं काही ठाव आहे काय?
अख्खी उमर गेली.
वाया.
अरे तो भरण्यात आणि उडवण्यात.
मग मला सांगा, या तो आणि मागणं उडतो.
तोंडाकडने. अरे तोंडातनच की.
<laughs> अहो, तोंडातनं भरलेलं तोंडातनं कसं उडेल? हे तोपच तोंड, हे आपलं तोंड.
होय.
आता आपल्या तोंडाने खाल्लं मग तोंडातनं बाहेर येईल का? नाही बघा, नाही विचार करा की हे तोपच तोंड, हे आपलं तोंड, हे तोपच तोंड,
ते माझं तोंड,
हे तोपच तोंड, बघा आता.
ते माझं तोंड. अख्खी उमर गेली पण हे काय कळलं नाही बाबा.